नमस्कार, आज आपण मुलांच्या आवडीचा चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत. ती कमी वेळात सुद्धा झटपट होणारा असा हा नाश्ता आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता यामध्ये पाव वाटी मी इथं घट्ट दही घातलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडासा अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं छान बॅटर बनवायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा नाश्ता आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला पटकन होणारा आणि चवीलासुद्धा अप्रतिम असा लागतो. काही चटपटीत खाण्याची इच्छा झालेली असेल तरीसुद्धा हा नाश्ता आपण अगदी पटकन बनवून खाऊ शकतो. आता हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. थोडंसं चेंज म्हणून लहान मुलंसुद्धा हे आवडीने खातात. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे. एकूण मला इथं 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे आणि हे पाणी छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे 20 ते 25 मिनिटं. जर तुम्हाला पटकन बनवायचं असेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 10 मिनिटं असंच हे झाकून भिजत ठेवायचं आहे. त्यामुळं रवा आपला छान फुलला जातो आणि आपला कुरकुरीत असा आपला नाश्ता तयार होतो. आता इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला एकदम बारीक असे छान कट करून घ्यायचे. तुमच्याकडे जे भाज्या असतील ते भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यामुळं मुलंही खुश होतील आणि मुलांच्या पोटामध्ये सुद्धा भाज्या जातील. आणि असं इतर वेळेला मुलांना भाजी खायचं म्हटलं तर कंटाळा येतो, म्हणून आपण अशा नाश्त्यामध्ये लहान मुलांना भाज्या घालून असा नाश्ता बनवून देऊ शकतो. इथं मी सिंपल पद्धतीने केलेला आहे, जास्त भाज्या यामध्ये घातलेल्या नाहीत. तर तुम्ही इथं गाजर किंवा शिमला मिरची, कोबी असे फळभाज्या यामध्ये घालू शकता. कांदा इथं बारीक छान कट झालेला आहे. आता एक टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बारीक बारीक चॉप करायचं म्हणजे आपल्याला आपण नाश्ता जो बनवणार आहोत त्यामध्ये बारीकच करायचं आहे. आता 2 ते 3 हिरवी मिरची इथं असं बारीक मी कट करून घेतलेली आहे. आणि आता भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. कोथिंबीरमुळं खूप छान अशी टेस्ट येते आणि कोणत्याही पदार्थाला कोथिंबीरमुळं टेस्ट येते, त्यामुळे इथं भरपूर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा नाश्ता आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा.
तर आपण याला रव्याचा uttapamसुद्धा म्हणू शकतो किंवा मग रव्याचे थालीपीठ बनवू शकतो किंवा मग रव्याचे धिरडे बनवू शकतो. रव्यापासून बरेचसे पदार्थ बनवले जातात आणि ते लहान मुलं खूप आवडीने खातात. आता इथं थोडंसं अद्रक मी खिसून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला या बॅटरमध्ये घालायचं आहे, रव्यामध्ये घालायचं आहे. आता 20 ते 25 मिनिट मी रवा भिजवलेला होता, त्यामुळं रवा छान फुललेला आहे आणि डबल झालेला आहे. एक वाटी रव्यामध्ये भरपूर असे आपले हे uttapam होतात. छान मिक्स करायचं आणि आपल्याला जर आणखीन थोडंसं घट्ट वाटलं तर यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ॲड करून थोडंसं याला सरबरीत असं करायचं. एकूण मला 2 वाट्या पाणी इथं लागलेलं होतं. थोडं थोडं करून मी पाणी घातलेलं होतं. एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही, कारण जर हे बॅटर पातळ झालं तर मग याचे छान व्यवस्थित uttapam होत नाहीत. आता हे बॅटर आपलं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर इथं पॅनसुद्धा गरम झालेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे. आणि लहान मोठे तुम्हाला जसं uttapam पाहिजे असतील तसे तुम्ही बनवून इथं घेऊ शकता. इथं मी जास्त लहानही नाही आणि जास्त मोठेही नाही असे इथं बनवणार आहे. म्हणजे हे uttapam तुम्ही लहान मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा मग चेंज म्हणून चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. थोडासा याला गोलाकार द्यायचा. झाकण ठेवून आपल्याला हे एक 2 ते 3 मिनिट छान खालची बाजू जी आहे ते छान भाजून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे पलटायचे आहे. या अगोदरसुद्धा नाश्त्याचे बरेच प्रकार मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर जाऊन पहा. खूप छान छान असे नाश्त्याचे प्रकार मी टाकलेले आहेत. आता वरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. खालची बाजू छान आपली भाजलेली आहे. आता साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि uttapam आपला पलटून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा नाश्ता तयार होतो. तर खालची बाजूसुद्धा आपल्याला छान शेकून घ्यायची आहे आणि दोन्हीही बाजूने अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता किंवा मग सांबार बनवू शकता किंवा मग दही चटणीसुद्धा सोबत असली तरी चालते आणि काही नसेल तरीसुद्धा चालतं. अगदी नुसतेच खाण्यासाठी सुद्धा हे uttapam छान लागतात. तुम्ही रव्याऐवजी यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा घातलं तरीसुद्धा अगदी हेल्दी आणि कुरकुरीत खुसखुशीत असा नाश्ता तयार होतो. तर अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला गोलाकार द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला दिसायलाही छान दिसतं. साईडने थोडंसं तेल सोडायचं म्हणजे आपल्याला पलटायला सोपं जातं.
माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तसं मला कमेंटमध्ये सांगत जा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता खालची बाजू पलटून घेतलेली आहे आणि आता छान दुसरी बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे. अगदी पटकन होतात, त्याला खूप वेळ लागत नाही आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.